C MARATHI, चर्चाही होणारच.
फुले, शाहू, आंबेडकर यांनी काळाची पावलं ओळखून देशात शिक्षणाची क्रांती घडवून आणली. या महामानवाच्या कार्याचा वसा आणि वारसा घेऊन चंदगड तालुक्यात रभा माडखोलकर व त्यांच्या सहकाऱ्यांनी 1953 साली खेडूत शिक्षण मंडळाची स्थापना केली. आज चंदगड तालुक्यातील गोरगरिबांच्या झोपडीपर्यंत शिक्षणाची ज्योत पोहोचवण्याचं काम माडखोलकर यांनी केलं. ही ज्योत आजच्या विद्यार्थ्यांनी कायमपणे तेवत ठेवण्यासाठी प्रयत्न करावेत, असं प्रतिपादन गडहिंग्लज येथील साधना शिक्षण संस्थेचे सचिव व माजी प्राचार्य जे.बी. बारदेसकर यांनी केलं. ते खेडूत शिक्षण संस्थेच्या नरसिंगराव भुजंगराव पाटील ज्युनियर कॉलेज, चंदगड इथं आयोजित केलेल्या संस्थेचे दिवंगत चेअरमन रबा माडखोलकर यांच्या आठव्या पुण्यस्मरण कार्यक्रमात बोलत होते. अध्यक्षस्थानी संस्थेचे ज्येष्ठ संचालक प्राध्यापक आर.पी. पाटील, स्वागत कॉलेजचे प्राचार्य आर.पी. पाटील यांनी केलं, तर प्रास्ताविक उपप्राचार्य व्ही.एन. कांबळे यांनी केलं. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते माडखोलकर सर यांच्या समाधीला पुष्पार्पण करून फोटोपूजन करण्यात आले. अध्यक्ष भाषणात संचालक प्राध्यापक आर.पी. पाटील म्हणाले की सध्या खाजगी इंग्रजी शाळांचं पीक वाढल्यानं सरकारी शाळांची परिस्थिती नाजूक झाली आहे. त्यामुळे पालक विद्यार्थ्यांमध्ये चांगल्या विचारांच्या प्रबोधनाची गरज आहे. रयत शिक्षण संस्थेचा आदर्श डोळ्यासमोर ठेवूनच माडखोलकर सरांनी खेडूत शिक्षण संस्थेची वाटचाल यशस्वी करून दाखवली. संस्थेनं विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबर त्यांचं व्यक्तिमत्व घडवण्याचं काम केलं असल्याचं सांगितलं. यावेळी संस्थेचे संचालक व माजी प्राचार्य डॉक्टर पी.आर. पाटील, कारवेचे माजी प्राचार्य एस.व्ही. गुर्बे यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी कार्यक्रमाला संस्थेचे खजिनदार आनंद सुतार, संचालक एस.एम. फर्नांडिस, रबा माडखोलकर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस.डी. गोरल, संस्थेचे माजी संचालक ॲडव्होकेट आर.पी. बांदिवडेकर, माजी मुख्याध्यापक डी.के. कदम, प्रकाश चौगले, शिवाजी लाड, प्राध्यापक एस.एम. निळखंठ, अध्यापक व्ही.के. गावडे, प्राध्यापक सलीम शेख, प्राध्यापक अशोक नांदवडेकर, प्राध्यापक दीपक कांबळे, प्राध्यापक व्ही.बी. गावडे, प्राध्यापक धायगुडे, प्राध्यापक आर.के. पाटील, ज्ञानेश्वर गायचारे यांच्यासह प्राध्यापक, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन अध्यापक संजय साबळे यांनी केलं, तर आभार सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक बी.सी. शिंगाडे यांनी मानले. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.
आमच्या भागातच सुद्धा दाजीबा देसाई, आमच्या भागातील तुळकू कोलेकर, इथले आमदार नरसिंग भुजंग पाटील, अशी बरीचशी मंडळी आणि त्यांच्या बरोबरीने काम करणारे त्या पक्षामधले लोक. माझा एक नातेवाईक होता, दियास म्हणतो, शिपाई होता ह्याला सरस्वती हायस्कूलला, <laughs> तो तर मोठा कार्यकर्ता, अगदी तनामना धनानं त्या पक्षाचं काम करायचं. नंतर त्याचं जरा काम शेका पक्षाचा जरासा जोर कमी झाल्यानंतर मग तिथं ते शिपाई म्हणून राहिले. परंतु त्यांच्या मनामध्ये या लोकांच्या ज्यांच्या ज्यांच्याशी माझा संबंध आला, माडखोलकर सरांशी संबंध आला, ते माझ्या लक्षात आलं असं किती किती जीवावर उदार होऊन ही माणसं देशाच्या परिवर्तनासाठी काम करतात.
आणि म्हणून त्या लोकांच्या असं लक्षात आलं की शिक्षणाशिवाय तर लोप आहे नाही. चंदगड तालुका अतिशय डोंगराळ, खेड्यापाड्यात काही शिक्षण नव्हतं. लोकांना तो शिकावं असं काय फार वाटायचं नाही, मुलांनी शिकावं काय काय म्हैस काय घेऊन जातो, जनावर घेऊन जातो, जरा मोठा झाला की शेतात मदत करतो, बस झाले, शिकायला कशाला पाहिजे त्याला. आणि पोरीने तर कशाला शिकायला पाहिजे, चूल आणि मूल करायचं आहे उद्या, त्याचा शिकायला पाहिजे. अशी एक धारणा त्या काळात, कारण लोक अडाणी होते. परंतु ह्या लोकांनी